लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, राघव त्याच्या रूममध्ये जातो. त्याला सतत सिंधू जेव्हा अंकुरला घेऊन घर सोडून गेली होती तेव्हाचा क्षण आठवत असतो आणि तो रडतच स्वतःशी म्हणत असतो की सिंधू, मी तेव्हाच तुला थांबवायला हवं होतं, म्हणजे आज आपल्यावर ही वेळ आलीच नसती. आणि मग त्याला सतत सिंधूने जेव्हा त्या विशालच्या बोटामध्ये अंगठी घातली तो क्षण आठवतो. तो खूप नाराज झालेला असतो, पूर्णपणे खचून गेलेला असतो. आणि त्याच वेळी सिंधू त्या ठिकाणी येते आणि सिंधूला बघून राघव खूप खुश होतो. तो रडतच सिंधूला मिठी मारतो आणि त्यानंतर तो सिंधूला म्हणतो की सिंधू प्लीज तू हे लग्न नको ना करू, कारण मी तुला दुसऱ्या कोणाची तरी होताना नाही ग बघू शकत. आणि त्यावर सिंधू म्हणते की राघव, आता ते शक्य नाही आहे, तुम्हाला सुद्धा माहिती आहे ना, मला हे लग्न करावंच लागेल. मात्र राघव तिचं काही ऐकून घ्यायलाच तयार नसतो. तो सिंधूला सांगत असतो की सिंधू, आपण दोघे पुन्हा एकत्र येऊ. मी पूर्वी ज्या चुका केल्या होत्या त्या मी पुन्हा कधीच करणार नाही. नेहमी तुझा स्वाभिमान जपेल. मात्र सिंधू त्याला विचारते की राघव, मग मधुताईंचं काय? तुम्ही त्यांच्यासोबत लग्न केलं आहे, माझ्यासाठी तुम्ही तुमचं मन दुखावणार आहात का? आणि जर आपण त्यांचं मन दुखावलं आणि एकत्र आलो तर आपण खरंच सुखी होऊ शकतो का? मात्र त्यावर राघव म्हणतो की सिंधू, मी तुझ्यासाठी कोणाचं आणि कितीही जणांचं मन दुखवायला तयार आहे, मला काही फरक पडत नाही, मला फक्त तू हवी आहे. पण सिंधू त्याला सांगते की राघव, आता ते शक्य नाही, तुम्हाला तुमच्या सुखासाठी, मधुताईंच्या सुखासाठी मला विसरून जावंच लागेल. पण राघव म्हणतो की नाही सिंधू, मी तुला कधीच विसरणार नाही आणि मला खात्री आहे तू सुद्धा कधीच मला विसरू शकणार नाही. आणि मग तो रडतच पुन्हा सिंधूला मिठी मारतो. पण त्यावेळी त्याच्या लक्षात येतं की ते सिंधू नाहीये, आपल्याला फक्त भास होत होता. त्यामुळे तो रडतच तिथे बसून राहतो. दुसरीकडे सिंधू आणि विशाल सगळ्या देवांचे आशीर्वाद घेतात. त्यानंतर राजश्री त्यांना सांगते की आता घरातील मोठ्यांचा आशीर्वाद घ्या. मग त्यानंतर ते दोघेजण राजश्री, रत्नाकर, विशालची आई, ऋतुराज या सगळ्यांचा आशीर्वाद घेतात. त्यानंतर राजश्री त्या दोघांना सांगते की आता थोड्याच दिवसांमध्ये तुमचं लग्न होईल. प्रत्येक माणसामध्ये गुणदोष असतात, गुणांचं कौतुक करायचं आणि दोष सांभाळून घेत संसार करायचा. तसं तुम्हाला सांगण्याची काही गरज नाही, कारण तुम्ही दोघेही समजूतदार आहात. आणि त्यावर ते दोघे हसून हो म्हणतात. पण त्याचवेळी विशालला त्याच्या गर्लफ्रेंडचा कॉल येतो, पण तो कॉल कट करतो आणि मनाशी म्हणत असतो की हे आत्ता का फोन करतेय. पण त्यानंतर त्याला पुन्हा कॉल येतो. त्यामुळे विशालची आई त्याला विचारते की कोण आहे रे. त्यावर विशाल सांगतो की ऑफिसमधून कॉल येत आहे, मला घ्यावा लागेल. त्यावर विशालची आई वैतागून म्हणते की तू त्यांना सांगितलं नव्हतं का की आज मला कॉल करू नका. त्यावर विशाल म्हणतो सांगितलं होतं, पण काहीतरी इमर्जन्सी असेल आणि मग तो बाजूला जाऊन तो फोन घेतो. त्यानंतर तो रत्ना पारखींच्या स्टोरूमजवळ जातो. आपल्याला कोणी बघत तर नाहीये ना याची खात्री झाल्यानंतर तो स्टोरूममध्ये जातो आणि मग त्याचवेळी ती बाई त्या ठिकाणी येते आणि विशालला मिठी मारते. विशाल घाबरून पाठीमागे वळून बघतो तर ती दुसरी तिसरी कोणीही नसून त्याच्याच भावाची बायको काजल असते. विशाल घाबरूनच तिला विचारत असतो की तू मला इथे का बोलावलं, आपण कुठे आहोत माहिती आहे ना तुला? त्यावर काजल म्हणत असते की अरे विशाल, तूच मला मेसेज केला होता आणि इथे बोलावून घेतलं होतं ना. त्यावर विशाल म्हणतो की नाही, तुझा काहीतरी गैरसमज होत आहे, मी तुला कोणताही मेसेज केला नाही. आणि मग काजल तिच्या मोबाईलवरील मेसेज विशालला दाखवत म्हणते की बघ, हा मेसेज तुझ्याच नंबरवरून आला आहे. आणि तो मेसेज बघून विशालला मोठा धक्का बसतो. तो घाबरून म्हणतो की काजल, पण हा मेसेज मी केलेला नाहीये, नक्कीच काहीतरी गडबड झाली आहे. पण काजल काही ऐकायलाच तयार नसते. विशालच्या गळ्यात हात टाकून म्हणत असते की आता आलाच आहे ना, मग थोडा वेळ थांब, बघ देवाच्या सुद्धा मनात आहे की आपण दोघांनी एकत्र यावं, एकत्र वेळ घालवावा. मात्र विशाल तिला दूर करत म्हणतो की काजल, इथे परिस्थिती काय आहे आणि तुझं काय चाललंय, आपल्याला कोणीतरी ट्रॅप करण्याचा प्रयत्न करत आहे, कोणीतरी मुद्दाम हे सगळं घडवून आणलं आहे. आणि ते ऐकून त्या काजलच्या पायाखालची तर जमीनच सरकते, ती खूप घाबरलेली असते. तर विशाल म्हणत असतो की हे सगळं नक्की कोण करते ते माहीत नाही, पण नक्कीच कोणीतरी आपल्याला इथे अडकवण्याचा प्रयत्न करत आहे. तर दुसरीकडे अन्वी आणि आयुष ती स्टोर रूम बाहेरून बंद करून घेतात आणि मग अन्वी आयुषला सांगते की तू जा आणि राघव मामाला घेऊन ये. पण तो म्हणत असतो की तूच जा अन्वी. मात्र अन्वी काही ऐकत नाही, ती तिथेच थांबते आणि आयुषला पाठवते. दुसरीकडे राघव त्याच्या रूममध्ये रडत बसलेला असतो. आयुष तिथे जात त्याला म्हणतो की सर प्लीज माझ्यासोबत बाहेर चला. पण राघव म्हणतो की प्लीज आयुष, मला तर कुठे यायचं नाहीये, तू जा येथून. मात्र आयुष म्हणतो की सर बाहेर म्हणजे बाहेर नाही, घरातल्या घरातच, प्लीज तुम्ही चला. आणि त्याचं हे बोलणं ऐकून राघव त्याला विचारतो की तू आणि अन्वीने पुन्हा नवीन काही प्लॅन बनवला आहे का? त्यावर तो आयुष हो म्हणतो. तर राघव त्याच्यावर ओरडतो की मी तुम्हाला सांगितलं होतं ना, मला विचारल्याशिवाय काही करू नका, मग तरीही अन्वीने असं का केलं? त्यावर आयुष त्याला शांत करत म्हणतो की सर आम्ही ते सगळं तुम्हाला नंतर सांगतो, पण तुम्ही प्लीज आत्ता माझ्यासोबत चला, सिंधू मॅडमसाठी का होईना, कारण त्यांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. आणि मग राघव हो म्हणतो आणि आयुषसोबत बाहेर जातो. तर दुसरीकडे ती काजल घाबरूनच विशालला विचारत असते, पण इथे असं कोण करू शकतं आणि कोणाला आपल्यावर संशय तर आला नसेल ना? त्यावर विशाल म्हणतो की काहीच माहीत नाही, पण तू इथेच थांब, मी आधी बाहेर जातो आणि दहा मिनिटांनंतर तू ये. त्यावर ती हो म्हणते आणि मग विशाल बाहेर जाण्याचा प्रयत्न करतो, पण दरवाजा बाहेरून लॉक आहे हे लक्षात आल्यावर त्याच्या पायाखालची तर जमीनच सरकते. त्याला आणि त्या काजलला काय करावं ते कळत नाही. तर इकडे अन्वीसुद्धा खूप घाबरलेली असते.
ती म्हणत असते की हा आयुष नक्की कुठे गेला आहे काय माहीत, राघव मामा वेळेत इथे यायला हवा. आणि मग त्यानंतर आयुष आणि राघव त्या ठिकाणी येतात. राघव अन्वीला विचारत असतो की काय चाललंय तुमचं, तू इथे काय करते? त्यावर अन्वी राघवला सांगते की राघव मामा आतमध्ये तो विशाल आणि त्याची गर्लफ्रेंड आहे. आणि मग ती राघवला आत्तापर्यंत घडलेला सगळा प्रकार सांगते. तर इकडे विशालने अन्वीचा आवाज ऐकलेला असतो, त्यामुळे तो अजून घाबरतो. तर इकडे राघव दरवाजा उघडणार इतक्यात त्याच्या मोबाईलवर विशालचाच कॉल येतो. राघव विचारात पडतो की याने मला का कॉल केला आहे, पण तो कॉल रिसीव्ह करत विचारतो की काय रे विशाल, काय झालं? तर विशाल म्हणत असतो की राघव सो सॉरी, पण माझ्याकडून एक चूक झाली आहे. मी फोनवर बोलता बोलता तुमच्या स्टोअररूममध्ये आलो आहे आणि कोणीतरी चुकून दरवाजा बाहेरून बंद केला आहे. तुम्ही प्लीज इकडे या आणि मला बाहेर काढा. आणि विशालचं हे बोलणं ऐकून राघवला आश्चर्य वाटतं. त्यानंतर तो याबद्दल अन्वी आयुषला सांगतो आणि मग दरवाजा उघडतो. तर विशाल त्या ठिकाणीच असतो. तो राघवला म्हणत असतो की बरं झालं तुम्ही इथे आलात, मला कळलंच नाही की मी स्टोअररूममध्ये कधी येऊन पोहोचलो ते. तर राघव आजूबाजूला बघत त्याला विचारत असतो, पण तू इथे का आला, तुला फोनवर बोलायचंच होतं तर तू टेरेसवर किंवा बाल्कनीत जायचं ना. तर अन्वी आणि आयुष त्या ठिकाणी त्या काजलचा शोध घेत असतात, पण त्यांना विशाल व्यतिरिक्त तिथे दुसरं कोणीही दिसत नाही. विशाल मुद्दाम त्यांना विचारतो की काय झालं, कोणाला शोधताय तुम्ही? त्यावर अन्वी सांगते की मांजर. त्यावर विशाल सांगतो की हो, मला त्या कोपऱ्यातून मांजरीचा आवाज येत होता, कदाचित ती तिथेच असेल. आणि मग तो बाहेर जातो. तर दुसरीकडे सर्वजण विशालचीच वाट बघत असतात. तर सिंधू मनाशी राघवचा विचार करत असते. ती म्हणत असते की राघव डोक्यात राग घालून कुठे गेले तर नसतील ना. तर दुसरीकडे रुक्मिणी आणि ऋतुजाने गुरुजींना बोलावलेले असते आणि त्यांनी सिंधूसाठी पूजासुद्धा केलेली असते. त्यानंतर रुक्मिणी गुरुजींना विचारते की आता सिंधूच्या जीवाला काही धोका तर नाही आहे ना? आणि त्यावर गुरुजी सांगतात की हे बघा रुक्मिणीताई, तिच्या पत्रिकेमधील दोष खूप मोठा आहे आणि जर तिचा जीव वाचवायचा असेल तर शेवटचा पर्याय म्हणजे तुम्हाला हे लग्न थांबवावं लागेल. माझ्या परीने मी जेवढं जमेल तेवढं केलं आहे, पण या पूजेमुळे काही फरक पडेल असं मला खरंच वाटत नाही. आणि ते ऐकून रुक्मिणी घाबरते. ती म्हणते गुरुजी तुम्ही काही करा पण सिंधूचा जीव वाचवा, कारण आता हे लग्न मोडणं शक्य होणार नाही. मी सिंधूचा जीव वाचवण्यासाठी काही करायला तयार आहे. मी एकवीस दिवसांचा निर्जळी उपवास करेल, अनवाणी पायाने तीर्थयात्रेला जाईल. आणि त्याचवेळी तिचं लक्ष तिथे असणाऱ्या दिव्याकडे जातं. दिव्याची वात विझणार असते, पण तितक्यात रुक्मिणी त्याभोवती हात धरून तिला वाचवते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.